नमस्कार. आजच्या पोषण ट्रॅकर शिक्षण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनची नवीन आवृत्ती 24.9.3 ही प्ले स्टोअरवर डाउनलोड किंवा अपडेट करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यामध्ये एक महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला तो म्हणजे आता 3 ते 6 वर्षाच्या मुलांच्या प्रोफाईलमध्ये त्यांचा स्वतःचा फोटो काढण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सोबतच आपण 3 ते 6 वर्षाचे नवीन लाभार्थी नोंदणी जेव्हा करणार आहोत तिथे देखील आपल्याला आता फोटो काढण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तर प्रोफाईलमधून कसा फोटो काढायचा या संबंधीचा व्हिडिओ आपण याआधीच आपल्या चॅनलला टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. सोबत या इन्फो कार्डमध्ये सुद्धा या व्हिडिओमध्ये सुद्धा वरती आय बटनमध्ये लिंक केलेला आहे, तो आपण बघून घेऊ शकतो. त्यानंतर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नवीन नोंदणी करत असताना 3 ते 6 वर्षाच्या मुलांच्या आई वडिलांचा आपल्याला माहिती आहे की FRS करावं लागतं, म्हणजे eKYC आणि फोटो कॅप्चर. ही प्रक्रिया आधीप्रमाणे असणार, त्यात कुठलाही बदल नाही. केवळ त्यासोबतच आपल्याला आता त्या मुलाचा देखील फोटो नोंदणी करत असताना काढायचा आहे. तो कसा काढायचा आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर आपण आता लाभार्थी नोंदणी करा पर्यायाला क्लिक करू. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं 3-6 वर्षाच्या मुलं हा पर्याय निवडायचा आहे. आपण निवडू. इथं ह्या काही सूचना आपल्याला दिलेल्या आहेत, ह्या व्यवस्थित आपण वाचून घ्यायच्या की काय सूचना आहेत यावर आपण या आधी बोललो, त्यामुळे इथं आपण वेळ वाया घालणार नाही. आता खाली आपण इथं अंडरस्टूड समजल्या बटनावर क्लिक करू. पुढे नंतर तुम्हाला हे तीन पर्याय दिले जातात की कोणाचा आधार कार्ड आपल्याला वापरायचा. तर प्रथमतः आपण आईच्या आधार कार्डला प्राथमिकता दिली पाहिजे. आईचा आधार कार्ड असेल तर पहिलाच पर्याय निवडायचा, नसेल तर मग वडील आणि जर आई वडील दोघे नसेल तर पालकाचा पर्याय आपण निवडू शकतो. जर आईकडे आधार नसेल तर वडिलांच्यापैकी पहिला पर्याय आपल्याला निवडायचा, आईचे निधन झाले असेल तर दुसरा पर्याय निवडायचा. आता आपण पहिला पर्याय निवडू, कारण माझं स्वतःचा आधार कार्ड टाकणार आहे म्हणून हा पहिला पर्याय निवडू. त्यानंतर खाली दिलेल्या प्रक्रिया क्लिअर बटनावर क्लिक करायचं. पुढे आपल्याला आता आधार क्रमांक प्रविष्ट करून घ्यायचा आहे. मी प्रविष्ट करून घेतो. इथं आधार क्रमांक सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ब्लर करणार आहे आणि मोबाईल क्रमांक देखील ब्लर केलेला आहे. आता आपल्याला काळजी घ्यायची आहे की जेव्हा आपण रजिस्ट्रेशन प्रक्रिया करत आहोत तर प्रक्रिया करत असताना आपल्याला मागे जायचं नाही. आपण मागे जर गेलो तर आपण प्रक्रियेतून बाहेर पडतो आणि पुन्हा सुरुवातीपासून आपल्याला ही प्रक्रिया करायची असते. आणि दुसरं त्यामुळे एक अडचण आणखी येते की 15 मिनिट आपण ही प्रक्रिया एक बाहेर पडल्यानंतर करू शकत नाही. 15 मिनिटानंतर आपल्याला ही प्रक्रिया करावी लागते. जर आपण त्यापूर्वीच प्रक्रिया करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला ते मेसेज लिहून येतो की डुप्लिकेट रजिस्ट्रेशन रिक्वेस्ट, म्हणजे या आपली जी नोंदणी विनंती आहे ती प्रक्रियेमध्ये असल्या कारणानं आपल्या 15 मिनिटाच्या अवधीनंतरच पुन्हा प्रयत्न करता येतो. त्यामुळं सर्व डॉक्युमेंट्स किंवा सर्व गोष्टी जवळ असल्याशिवाय आपल्याला नोंदणी करण्यासाठी सुरुवात करायची नाही आहे. इथे मी आता माझा आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक प्रविष्ट केलेला. प्रक्रिया केल्यावर मला क्लिक करायचं. त्यानंतर इथं खाली OTP साठी विनंती हा ऑप्शन तुम्हाला दिसतोय. मोबाईल नंबर पुन्हा पुष्टी करून घ्या की बरोबर आहे का, आपल्याला दिसतोय. OTP साठी विनंती करा बटनावर क्लिक करतो. आता त्या प्रविष्ट केलेल्या मोबाईल क्रमांकावर आपल्या एक 4 अंकी OTP पाठवण्यात येईल. तो OTP आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. आता मला OTP आलेला आहे, मी या ठिकाणी प्रविष्ट करतोय. खाली पडताळणी करा या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपली नोंदणीसाठी पात्रता तपासली जाईल. जर हा मोबाईल क्रमांक आधी 4 लाभार्थ्यांना रजिस्टर केलेला असेल तर तशी एरर आपल्याला दाखवली जाईल. आधार क्रमांक आधीच 4 लाभार्थ्यांना वापरला असेल तर तसा आपल्याला एरर या ठिकाणी दाखवला जाईल आणि आपण नोंदणीसाठी पात्र नाही असं या ठिकाणी दाखवलं जाईल. पण आता सध्या आपण नोंदणीसाठी पात्र आहोत म्हणून इथं हिरव्या रंगामध्ये हे टिक दिसतं आणि खाली होऊन पण येईल की आपण नोंदणीसाठी पात्र आहे. त्यासाठी आता पुढे जाण्यासाठी आपली eKYC ची प्रक्रिया करायची आहे. प्रोसीड टू eKYC या बटनावर आपण क्लिक करू. क्लिक केल्यानंतर eKYCच्या पेजवरती आपण जाऊ. ही सगळी प्रक्रिया आपल्या सर्वांना आधीच माहिती आहे, त्यामुळे आपण जास्त या ठिकाणी चर्चा विषयावर करत नाही. इथं आपल्याला आधार क्रमांक प्रविष्ट करायचा आहे. हा कॅप्चा या ठिकाणी दिला आहे, जसं तसं आपल्याला या ठिकाणी हा कॅप्चा टाकायचा. झाल्यानंतर खाली दिलेल्या नेक्स्ट बटन आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार रजिस्टर मोबाईल क्रमांकावर एक OTP पाठवला जाईल. तो OTP आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. तो OTP आपण आता या ठिकाणी प्रविष्ट करू. तर तुम्ही बघू शकता आपल्याला OTP आलेला, तो OTP आपल्याला ठिकाणी प्रविष्ट करायचा. आता आपण OTP या ठिकाणी प्रविष्ट करून घेऊ. प्रविष्ट केल्यानंतर तुम्हाला इथे खाली दिलेल्या कंटिन्यू बटनावर क्लिक करायचं आहे. पुढे तुम्हाला आपली KYC पूर्ण झाल्याचा मेसेज येईल आणि त्यानंतर आपल्याला फोटो काढावा लागेल. तर बघू शकतो आपण की KYC पूर्ण झालेली आहे असा मेसेज या ठिकाणी दिसून येत आहे. तर हा मेसेज तुम्हाला म्हणजे आपली KYC complete झाली असं आपण गृहीत धरू आणि फोटो काढण्यासाठी आता पुढे जाऊ. तर खाली दिलेल्या फोटो काढण्यासाठी पुढे या बटनावर आपल्याला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा फोटो कसा काढावा यासाठीच्या इन्स्ट्रक्शन्स दिल्या आहेत, सूचना दिल्या आहेत आणि फोटो पुन्हा काढायचा त्याचं नाव पण इथे दिलं आहे. म्हणजे ज्यांचं कोणा तुम्ही आधार कार्ड वापरलेलं असेल KYC करण्यासाठी, आई वडील किंवा पालक यांचं कोणाचं, त्यांचं आपल्याला ठिकाणी नाव दिसेल आणि त्यांचा फोटो दिसेल. तर त्या व्यक्तीचा आपल्याला या ठिकाणी आता फोटो काढायचा आहे. तर त्यासाठी आपण फोटो कॅप्चर करा या बटनावर क्लिक करू. क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे कन्सेंट करावी लागेल आणि त्यानंतर कॅमेरा ओपन होईल. कॅमेरा ओपन झाल्यानंतर तुम्हाला फोटो काढायचा आहे. आता आपण फोटो काढून घेऊ. आता इथं आपण बघतोय की या फोटोवर प्रक्रिया होत आहे. फोटो काढण्यासाठी सुद्धा खूप जास्त वेळ लागत नाही, फक्त आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की व्यवस्थित प्रकाश असेल आणि मागं प्लेन बॅकग्राऊंड असेल, मग भिंत असेल किंवा एखादं कापड असेल तरी चालेल, हरकत नाही, परंतु प्लेन बॅकग्राऊंड असेल याची खात्री आपल्याला करायची. आता फोटो काढून झाल्यानंतर तुम्हाला हे दोन फोटो आजूबाजूला दाखवले जातील. आधारवर फोटो कुठला आहे, तुम्ही काढलेला फोटो कुठला आहे, दोन्ही एकाच व्यक्तीचे फोटो असल्यास खाली दिलेल्या व्हेरीफाय फोटो या बटनावर आपल्याला क्लिक करायचं. याच्यावर आपण आता क्लिक करू. व्हेरीफाय फोटो जसं तुम्ही क्लिक करणार अशी इथं eKYC डेटाबेससोबत फोटो पडताळत आहे, कृपया वाट पहा. फोटो पडताळणीची प्रक्रिया जी आहे ती सुरू होईल आणि फोटो पडताळणी झाल्यानंतर मला मॅसेज येईल की चेहरा पडताळणी यशस्वी झाली. म्हणजे आता आपण काढलेला फोटो आधार फोटोसोबत जुळलेला आहे किंवा मॅच झाला आहे. आता नोंदणी सुरू ठेवण्यासाठी इथं खाली दिलेल्या बटनावर आपल्याला नोंदणी सुरू ठेवा या बटनावर क्लिक करायचं आहे. बऱ्याचदा अंगणवाडी सेविका इथं चूक करतात, या प्रक्रियेपर्यंत येतात, त्यांना वाटतं की इथं हे चेहरा पडताळणी यशस्वी झाली म्हणजे रजिस्ट्रेशन पूर्ण झालं, नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाली, असं नाही. केवळ आपण आता संबंधित बालकाच्या आई वडील किंवा पालकाच्या ज्यांची कोणाची तुम्ही माहिती भरसेल त्याची eKYC केली आणि फोटो काढून तो मॅच केला. मुलाची माहिती अद्यापही आपण भरलेली नाही की रजिस्ट्रेशन आपल्याला पुन्हा करायचं, त्याचं नाव काय, जन्मतारीख आहे, हे सगळं काहीच भरलं नाहीये. आता आपल्याला ती माहिती पुढं भरावी लागणार आहे आणि ते पुढं भरण्यासाठी आपल्याला खाली दिलेल्या नोंदणी सुरू ठेवा या बटनावर क्लिक करणं आवश्यक. आपण जर आता इथंच मागे पडलो तर आपलं रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होणार नाही आणि जर पुन्हा तुम्हाला नोंदणी करायची असेल तर सुरुवातीपासून सुरुवात करावी लागेल, पुन्हा तीच माहिती मला भरावी लागेल, eKYC पुन्हा करावी लागणार, फोटो पुन्हा काढावा लागणार. त्यासाठी काळजीपूर्वक मला या पेजवरती या नोंदणी सुरू ठेवा या बटनावर क्लिक करून पुढे जायचं आहे. तर आपण आता नोंदणी सुरू ठेवायला क्लिक करू.
क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल. आता ज्यांची कोणाची तुम्ही KYC photo capture केला असेल त्याची माहिती तुम्हाला ऑटोमॅटिक येत असेल, ती भरायची गरज तुम्हाला पडणार नाही. हा मोबाईल नंबर सुद्धा इथं ऑलरेडी भरलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला भरायची गरज नाही. आता 3-6 मुलांच्या याच्यामध्ये नोंदणी फॉर्ममध्ये हा नवीन ऑप्शन जोडण्यात आलेला आहे, ज्याबद्दल आपण बोलत होतो आणि ज्यासाठी आपण हा व्हिडिओ तयार केला आहे. चाइल्ड फोटो म्हणजे मुलाचा फोटो आपल्या या ठिकाणी काढायचा आहे. आता त्याच्यासमोर तुम्हाला कॅमेराचं बटन या ठिकाणी दिलेलं दिसतंय. कॅमेराचं बटन आपण या ठिकाणी पाहू शकतो. कॅमेराच्या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आणि मुलाचा फोटो काढायचा. आता मुलाचा फोटो काढत असताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की जसं आपण FRS करताना पालकांचे फोटो काढत आहोत, फक्त चेहऱ्याचा फोटो, मागं प्लेन बॅकग्राऊंड असेल, भिंत वगैरे, आणि फक्त चेहरा असेल, स्पष्ट चेहरा असेल, जास्त अंधार नसेल, व्यवस्थित प्रकाश असेल, अशा ठिकाणी त्या बाळाला उभं करून किंवा एखाद्या खुर्चीवर बसून आपल्याला हा फोटो काढायचा आहे. मुलांचा आता त्याला समोर उभं करायचं, पूर्ण शरीराचा फोटो काढायचा असं करायचं नाही, अन्यथा ज्या कामासाठी हा फोटो आपण पुढे वापरणार आहोत ते यशस्वी होणार नाही किंवा तुम्हाला पुन्हा भविष्यामध्ये अडचण येईल. आणि सध्या स्थितीमध्ये हा फोटो एकदा काढल्यानंतर त्याच्यामध्ये बदल करण्याची सुविधा आपल्याला देण्यात आलेली नाही. त्यामुळं पहिल्यांदा आपण जेव्हा केव्हा फोटो काढतो व्यवस्थित, जोपर्यंत आपल्याला वाटत नाही हा व्यवस्थित फोटो निघा तोपर्यंत आपण पुन्हा फोटो काढू शकतो. पण मला वाटतं की पुन्हा पुन्हा फोटो काढण्याची आवश्यकता आहे. एकदाच आपण एखादा एक मिनिटाचं काम आहे, व्यवस्थित वेळ दिला शांततेने तर व्यवस्थितपणे हा फोटो निघू शकतो. तर आपण कॅमेऱ्यावर क्लिक करून आता फोटो काढून घेऊया. कॅमेऱ्याला क्लिक केल्यानंतर कॅमेरा ओपन होईल. तीच प्रक्रिया आहे, फक्त एकदा बाळाला डोळे उघडझाप करायला सांगा, 20-30 सेकंदामध्ये फोटो निघून जाईल. तर बघू शकता तुम्ही, आपण बघत तेवढ्यात आपला फोटो कॅप्चर पण या ठिकाणी झाला. फोटोवर प्रक्रिया होत आहे असं या ठिकाणी लिहून आलंय. थोड्या वेळात आपल्याला आता आपण काढला फोटो या ठिकाणी दाखवला जाईल. तर या ठिकाणी आपल्याला मुलाचा फोटो काढायचा एवढं मात्र लक्षात ठेवा. इथं आपल्याला आई वडील किंवा पालकांचा फोटो काढायचा नाही, तो आपण आधीच आता KYC झाल्यानंतर काढलेला आहे. इथं आपल्याला फक्त आणि फक्त मुलाचाच फोटो काढायचा, इतर कोणाचाही फोटो काढायचा नाही. तुम्ही काढलेला फोटो तुम्हाला या ठिकाणी दर्शवला जाईल. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून या फोटो मी या ठिकाणी ब्लर केला आहे. ते फोटो काढलेला असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. खाली पर्याय दिलेले आहे, जतन करा आणि पुन्हा फोटो काढा. तुम्हाला जर वाटत असेल हा स्क्रीनवर दाखवलेला फोटो अस्पष्ट आहे, व्यवस्थित नाही, जसा आपल्याला हवा आहे तसा नाही, तुम्ही पुन्हा फोटो काढा बटना क्लिक करू शकता आणि पुन्हा फोटो काढू शकता. अथवा व्यवस्थित फोटो असेल जसा पाहिजे तसा असेल तर जतन करा बटनावर क्लिक करा आणि पुढे जाता. आपण आज जतन करा बटनावर क्लिक करून पुढे जाऊ. तर गेल्यानंतर आता नोंदणीचा पुन्हा फॉर्म पण होईल, जिथं आपण फोटो ऑप्शन बघितला. आता इथं बघू शकता तुम्ही, इथं कॅमेऱ्याचं बटन गेलेलं आहे आणि आपण जो फोटो काढला आहे फोटो तुम्हाला ठिकाणी दिसत असेल आणि बाजूला डिलीटचा पर्याय पण आहे. आपण जर डिलीट केलं तर पुन्हा आपल्याला मग फोटो काढावा लागणार आहे. त्यासाठी डिलीट बटनाला क्लिक करू नका. जर तुम्हाला वाटत असेल फोटो चुकीचा आहे, व्यवस्थित निघाला नाही, तर मग निश्चित डिलीट करा आणि पुन्हा फोटो काढा, अन्यथा पुन्हा डिलीट करण्याची आवश्यकता नाही, पुन्हा फोटो काढण्याची आवश्यकता नाही. आता आपण पुढं माहिती बघूया. इथं आता आपण मुलाचं नाव टाकायचं आहे. आपण एक काहीतरी नाव या ठिकाणी टाकू. त्यानंतर तुमच्या भाषेमध्ये, मराठी भाषेमध्ये तुम्हाला नाव टाकायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. आता मला काही टाकायचं नाही म्हणून टाकत नाही, मी टाकतो. अशा पद्धतीने आपल्याला नाव टाकायचं. डेट ऑफ बर्थ, जन्मतारीख जी असेल बाळाची निवडून घ्यायची, त्याचं लिंग जे असेल ते निवडायचं आणि शाळेत जात आहे की अंगणवाडीमध्ये येत आहे ते इथं बाय डिफॉल्ट अंगणवाडी निवडलेलं आहे. अंगणवाडी येत असेल तर अंगणवाडी ठेवा आणि शाळेत असेल तर शाळा तुम्ही निवडू शकता. त्यानंतर आईचं नाव टाका. त्यानंतर जातीचा प्रवर्ग निवडा. त्यानंतर त्याचा रहिवासी प्रकार निवडा की कायमस्वरूपी राहतात की नेहमी इथंच राहतात शाश्वत, आपण निवडूया. आणि बाळ दिव्यांग आहे का होय ना या ठिकाणी आपल्याला निवडायचं. होय निवडलं तुम्हाला इथं UDI number टाकण्याचा पर्याय पण येईल आणि कुठल्या प्रकारची दिव्यांगता त्या मुलाला आहे ते पण तुम्हाला या ठिकाणी निवडावं लागेल. आणि नाही जर निवडलं तर काही आपल्या पुढं विचारलं जाणार नाही. आणि इथं UDI number हा तुम्हाला ऑप्शनल आहे, मॅन्डेटरी नाही आहे. सगळी माहिती पूर्ण भरून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला खात्री करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पुढे जायचं आहे. सबमिट करा बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट करा बटनावर क्लिक केल्यानंतर इथं मला लगेच मॅसेज येईल, त्या बाळाचं नाव येईल, पुन्हा नोंदणी आपण लिहिली आहे तर लिहून येईल की लाभार्थी नोंदणी यशस्वीरित्या पूर्ण झाली, लाभार्थी यादीत लवकरच प्रोफाईल दिसेल. तर आपण थोड्या वेळाने लाभार्थी यादीमध्ये जाऊन चेक करू शकतो की या लाभार्थ्याचं नाव त्याच्यामध्ये दिसत आहे का. कधी कधी क्लाउडमध्ये नाव जातं, त्यामुळे तिथं पण जाऊन बघायचं आणि तिथं दिसत असेल तर तो डेटा सिंक करायचा. जोपर्यंत असा मेसेज नाही तोपर्यंत आपली नोंदणी यशस्वी झाली असं आपण गृहीत धरू शकत नाही. त्यामुळे जेव्हा असा मेसेज येईल लाभार्थीची नोंदणी यशस्वीरित्या पूर्ण झाली, लाभार्थी यादीत लवकरच प्रोफाईल दिसेल, तेव्हाच आपली नोंदणी पूर्णतः यशस्वी झालेली आहे असं समजायचं आणि मग नंतर पुढे आपण लाभार्थी यादीमध्ये लाभार्थ्याची नोंदणी झाली नाही ते बघू शकतो. तशा पद्धतीने आपल्याला यापुढं 3-6 वर्षाच्या मुलांची नोंदणी करत असताना त्यांचा फोटो काढणं सुद्धा बंधनकारक करण्यात आलेलं आहे. हे सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये आपण फोटो कसा काढायचा हे बघितलं आहे. त्यामुळे आपल्या सर्वांकडून अपेक्षा आहे, आपण सर्व लवकरच ही मुलांची, म्हणजे 3 ते 6 वर्षाच्या मुलांची फोटो काढण्याची जी ॲक्टिव्हिटी आहे ते पूर्ण करून घ्याल आणि आपल्याला हवा आहे तसा सूचना दिल्याप्रमाणे योग्य पद्धतीने फोटो काढून ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण कराल. धन्यवाद.